नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहत आहोत ईश्वरीने इथे कोडं उकललेलं असतं आणि तिला ते उलगडल्यानंतर ती लगेचच गुरुजींकडे जाऊन सांगते की मला पादुका मिळाले. मग गुरुजी म्हणतात कुठे आहे, तर ती चौरंगावरती जो कपडा असतो तो बाजूला करते आणि चौरंगाखाली हात घालून एक ला लाल रंगाचा कपडा बाहेर काढते. त्या कपड्यामध्ये चक्क सोन्याच्या पादुका निघालेल्या असतात, ज्या इतक्या ठिकाणी शोधल्या पण कुठेही मिळाले नाही. फक्त हीच एक जागा होती जिथे शोधणं बाकी राहिलं होतं. आणि बघता बघता सगळ्यांच्या डोळ्यापुढे पादुका ठेवल्यानंतर सगळेजण इतके आनंदी होतात, सगळ्यांना आश्चर्य वाटू लागतं. राकेशचं मात्र तिळपापड झालेला असतो, त्याचा संताप झालेला असतो. या ईश्वरीमुळे पुन्हा एकदा खूप मोठा फटका बसला आहे. त्याला जी रक्कम हवी होती ह्या पैशातनं सोन्याच्या तिथं मिळालीच नाही, म्हणून तो संतापलेला असतो. ईश्वरी इथे सगळ्यांना सांगते, गुरुजींनी मला सांगितलं जे जिथं आहे तिथे नाही तर दुसरीकडे आहे, त्याची जागा चुकली, म्हणजे घरात होत्या पण त्या मिळत नव्हत्या. मग मी विचार केला तर माझ्या लक्षात आला पण ही जागा पाहिलीच नाही, म्हणून ह्या जागेवर पाहिल्यानंतर लगेच आपल्याला पादुका मिळाल्या. आता हे कोणी केलं काय केलं हे सगळं बाजूला ठेवून इथे सगळेजण चर्चा करत असतात की आता गुरुजींच्या हस्ते पादुकांचं छान प्रकारे सोहळा आणि व्यवस्थित पूजन करून घेऊया. मग गुरुजी सगळ्यांना बसवतात. त्या सोन्याच्या पादुकांचं जे पूजन अभिषेक असतो तो ईश्वरी आणि अर्णवच्या हातून करून घेतला जातो. सगळेजण आनंदी असतात, छान प्रकारे पूजा झालेली असते आणि सगळेजण त्या पादुकांचं मग दर्शन घेऊ लाग लागतात. पुढे आपल्याला हे दिसेल की दर्शन झाल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघेजण जोडीने त्या पादुकांचं मनोभावे पूजन करतात, त्यांचा आशीर्वाद मागतात, स्वतः त्या पादुकांचं दर्शन केल्यानंतर आरती करतात. इकडे गुरुजींशी बोलताना त्यांना लक्षात येतं की गुरुजी म्हणू लागतात, तुझी जी बायको आहे ती फारच हुशार आहे, तुला खरंच तिच्यामुळे लाभच होणार आहे. असं ऐकल्यानंतर सगळेजण मन प्रसन्न होऊन हसू लागतात. इकडे मात्र आजीच्या मनात अजूनही ती तिढा आहेच की ईश्वरीचा जो काही ज्योतिष पद्धतीने जी पत्रिका जुळवली तिच्यामध्ये काहीतरी दोष आहे, तर त्या दोषामुळे ती ते त्या ईश्वरीला स्वीकारत नाही, हे गुरुजींच्या लक्षात येतं. तर गुरुजी इथे तिला म्हणू लागतात, तुझ्या मनात काहीतरी आडी आहे, इथे मी दत्तगुरुजींची फक्त वाणी सांगत आहे, माझ्या मनात तसं काही नाही. ही मुलगी तुझ्या घरासाठी खरंच लक्ष्मीचं पाऊल घेऊन आली आहे, हिच्यामुळे घरात लक्ष्मी आहे आणि ह्या मुलीमुळे अजूनही बरकत येणार, प्रसिद्धी मिळणार, पैसा अडका, संत संतती सगळं काही व्यवस्थित होणार. तर तूही त्या मुलीचा स्वीकार कर, जास्त वेळ वाया घालवू नको, असं इथे आजीला ते गुरुजी सांगतात. आणि ईश्वरी खरंच खूप चांगली निर्मळ मनाची आहे. तिच्यामुळे ह्या घरात धन लक्ष्मी सगळं काही टिकून राहणार. हे सगळं काही आजीच्या डोक्यात चांगला प्रकाश पाडण्यासाठी इथे गुरुजी बोलत असतात आणि सगळे घरातले इतके आनंदी होतात की गुरुजी जसं वर्णन करतात तसंच ईश्वरी फार हुशारपणे आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीत मदत देखील करते. तर ईश्वरीचं जे काही चांगलं भलं होईल ते फक्त तिच्या स्वतःमुळे दुसऱ्यांचंही ती भलं करू शकेल अशी इथे गुरुजींनी चांगलीच इच्छा सांगितली आहे. आणि सगळेजण तिथे आता बसलेले असतात सगळे जेवण करण्यासाठी, गुरुजी वगैरे गेलेले असतात. तर मामा म्हणू लागतात कार्यक्रमात इतका गोंधळ झाला पण नंतर सगळं काही सुखरूपपणे पार पार पडलं, ह्याच गोष्टीचं मला जास्त आनंद आनंद आहे. आणि मग इथे ईश्वरी आजीकडे पाहते, पण आजी जेवणाच्या टेबलवर बसलेली असतानाही तिचं मन नाराज असतं, तिचं कशातही लक्ष लागतच नाही. त्याच्यामुळे मग इथे सगळेजण गप्पा मारू लागतात. इथे वल्लवीला मात्र आता डाऊट येतो की चौरंगाखालीच त्या पादुका होत्या हे फक्त ईश्वरीलाच कसं कळलं, इतर कुणाला का तिथे सापडल्या नाही त्या. वल्लवी सगळ्यांसमोर बोलू लागते की मला वाटते ईश्वरीनेच ते चौरंगाखाली ठेवले आणि सगळ्यांसमोर काढून दाखवायचे नाटकं केले, तिनेच हे दागिने सोन्याचे लपवले, पादुका लपवल्या आणि आता तीच ते काढून दाखवून सगळ्यांसमोर सुपर वुमन बनते. पण वल्लवीने हे वाक्य बोलल्यानंतर आता आजी तिला म्हणू लागते की तू जे काही विचार करते तो फारच चुकीचा आहे, आता इथेच सगळं तुझे विचार वगैरे थ सगळं थांबव. गुरुजींनी जर सांगितलं आहे तर त्यांची वाणी म्हणजे शेवटचा शब्दच, आणि त्यांनी सांगितलं आहे की ईश्वरीने असलं काहीही केलेलं नाही तर नाही केलेलं. इथे आजीने आता चांगलीच बाजू नातसुनाची घेतलेली आहे. वल्लवीचा संताप होतो, ह्या दोघीजणी पुन्हा एकत्र येत आहेत की काय. वल्लवी म्हणते मग घरातल्याच व्यक्तीने हे केलेलं असेल तर कोणी केलं असेल बरं. तितक्यात ना अर्णव म्हणतो द जिजूंनी. तर सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. आकाश म्हणतो तू जिजूंचं नाव का घेत आहेस दादा? तर तो म्हणतो अरे आपले जिजू क्रिमिनल क्रिमिनल लॉयर आहे आणि त्यांना माहिती असेल क्रिमिनल काय काय विचार करू शकतो आणि कसं कसं करू शकतो, म्हणून जिजूंना माहिती असेल की हे कोणी केले. तर असं शब्दांची फिरवा फिरव केल्यानंतर राकेश म्हणू लागतो की मला खरंच ह्या केसमध्ये काय बोलावं कळेना. अंजली म्हणते तुम्ही की क्रि क्रिमिनल लॉयर आहे तर तुम्हाला कळेलच ना कोणी केलं असेल, अंदाज तर बांधा एखादा. मग इथे तो म्हणू लागतो की मला खरंच अंदाजही येत नाही, पण मला तरी वाटते घरातले हे कोणी करणार नाही. देवाच्या बाबतीत बाहेरून खूप लोक आपल्या घरी येऊन गेले, आज तर सोन्याचा मोहमुळे कोणी केलं असेल असं म्हणतो आणि तिथून उठून बाहेर निघून जातो. त्याचा संताप झालेला असतो की आता पैसे बा दादाचे कसे फेडायचे, तो तर आपल्या मा जीवावरच उठेल. तितक्यात अर्णव आणि ईश्वरी दोघंही राखेचं रिंगण बनवतात. त्यात आर त्यातनं राकेश उभा असतो आणि त्याला म्हणू लागतात की तुझीही एक दिवस आम्ही दोघं मिळून अशीच राख रांगोळी करणार आणि आजपर्यंत तुझे काही दुःख, जे काही कष्ट तू इतरांना दिले त्यातनं तुलाही आता तेच सगळं वाट्याला येणार. तुझ्या पापांचा घडा भरला आहे, तुझ्या पापांमुळेच आज तुझी अवस्था झाली आहे. इथे राकेश त्यांना म्हणतो की तुमची फालतूची बडबड कर बंद करा आणि निघा बरं इथून, असं म्हणत त्यांना तो काढून देतो. आणि इथे ईश्वरीला एक रिक्वेस्ट अर्णव करतोय तर ती त्याला नकार देते. ती काय असेल? अंजलीच्या मनात इथे राकेशने सूड उगवण्यासाठी विष पेरायला सुरुवात केलं आहे अर्णव आणि ईश्वरीच्या विरोधात. आता त्यातनं अर्णव आणि ईश्वरी कसं सिद्ध करू शकाल की ते नि निर्दोष आहे? अंजली त्यांची बाजू घेईल की नाही?